रामराव सांबरे, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, आत्ताचं धाराशिव. त्या ह्या अपंग व्यक्तीने, सैनिक समाज पार्टीचा धुरंधर नेता आहे, याने एम एस सी बी वीज वितरण कंपनीकडून झालेल्या अन्याय झालेल्या कृतीमुळे अन्याय झाले आहे, त्याची दाद मागण्यासाठी वाशी तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं आहे. परंतु अद्यापही पेपरला बातमी आली तरी तहसीलदार साहेबांनी अजून दखल घेतली नाही. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून तहसीलदार यांना कळवण्यात येत आहे की don't take it easy. Sambre यांच्या मागणीची त्वरित दखल घेणे गरजेचं आहे. Sambre is a not a single person. ही जे विचारधारा आहे, सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे. तुम्ही जर याची दखल घेतली नाही, कारण सध्या प्रशासनावर, तहसीलदारवर, कलेक्टरवर, पोलिसावर हा राजकीय नेत्याचा दबाव असतो आणि तुम्ही त्यांच्या दबावात काम करता. हे उदाहरण आता तहसीलदार साहेब तुमच्यासमोर आलेलं आहे. कारण पार्थ पवारचे जे घोटाळा झालेला आहे, जमीन घोटाळा झाला आहे पुण्यामध्ये, त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबच मेन होते. त्यांनीच राजकीय गुंडाच्या मदतीने, राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम केलं. तसं वाशी तहसीलदार साहेब तुम्ही सुज्ञ असाल तर म्हणून टप्प्याला समजावं आणि त्वरित रामराव सांबरे यांना न्याय देण्यासाठी संबंधितावर फौजदारी केस दाखल करावी ही तुम्हाला विनंती आहे आणि आव्हान पण आहे. कारण हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील तेरा करोड जनतेपर्यंत जाणार आहे. त्यामुळे तुम्ही टार्गेट होऊ नका असा तुम्हाला सबुरीचा सल्ला देण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.